मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे My Kiran Videoमध्ये. नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललं बाकी सगळ्यांचं कमेंट करून नक्की सांगा. तर चला आपण चाललो घरी. तर दाखवतो तुम्हाला एक आनंदाची गोष्ट म्हणजे काय आहे, तर सांगतो तुम्हाला. चला घरामध्ये. तर मी तुम्हाला एक खुशखबरी सांगणार आहे आणि त्याच्यामध्ये आमच्या दादू प्रज्ञा खूप खुश झालेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवणार आहे काय आहे ते. तर है ना अर्चना, आमच्या दादूला खूप आवडते आणि प्रज्ञाला पण खूप आवडते.
होय.
तर चला आपण बघणारच आहोत. पण सगळ्यात पहिलं आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. आपले व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे My Kiran Videosमध्ये. आपले दोन चॅनल आहेत आणि एक चॅनल आपलं मोनो झालेलं आहे, त्याचं नाव आहे व्हिडिओ अर्चना वाय टी. तिथं जाऊन पण नक्कीच सबस्क्राईब करा, है ना.
हो, ही बघा आली.
तिथं आपले सर्व रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. तिथं सगळे आपले रेसिपीचे व्हिडिओ असतात, कुठं आपण बाहेर गेलो ते व्हिडिओ असतात आणि ह्या चॅनलवर ब्लॉग असतात. तर ह्या चॅनलला पण नक्कीच सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. तर काय चाललंय बाकी तुमचं सगळ्यांचं कमेंट करून नक्की सांगा. या चहा प्यायला तुमची चहा पण झाली नाही नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला आपण बघणार आहोत काय. चल ये चल. तर हे बघा, हे सदस्य तुम्हाला आमचा माहीत आहे. हे आहे आमची टीना. काय हा काय पाहिजे? चल ये, चल चल चल. तर बघू शकता ही आहे आपली टीना आणि हे आहे आमच्या टीनाचं घर. तर हे तिचं घर आहे, बघू शकता तुम्ही. पहिलं तिकडं होतं, आता आम्ही इथं मस्तपैकी असं तिला घर बनवलेलं आहे.
घर बनवलंय.
हा हे बघू शकता तुम्ही, हे पूर्ण आम्ही इकडून तिकडून त्याला सगळं पॅक केलेलं आहे. हा आपला टेबल होता जुन्या टीव्हीचा आणि त्या टेबलच्या खाली आम्ही त्याला एक मस्त असं घर बनवलंय आणि त्या घरामध्ये काहीतरी आहे तेच तुम्हाला मी दाखवणार आहे. तुम्ही आपला व्हिडिओ बघत राहा. तर मी तुम्हाला दाखवणारच आहे त्याच्यात काय आहे. पण आपला व्हिडिओ महाराष्ट्रातून तुम्ही कुठून पाहता सगळ्यांना नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे आणि व्हिडिओला सपोर्ट करायचा आहे. इकडे बाई अर्चना बसली, माझ्या आधीच येऊन बसली ती बघा, आहे का
मी म्हणलं आता दाखवायचंय तर इथं बसते आधीच.
बघितलं का? तर ही आपली इकडे आहे टीना, हे बघा बोलते ती, बघा कळतं तिला सगळं बोललेलं. काय चल ये ये चल चल काय हा बघितलं, जसं तिला समजतंय सगळं. हे बघा आली इकडनं.
बरं चला करा सुरुवात.
तर चला दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेरेने. आता गेली अर्चनाकडे, आता ही इकडं आहे अर्चना.
हाय.
तर आमच्या टीनाने दिलेले आहे छान असे एकदम मस्तपैकी दोन पिले, जे मी तुम्हाला आता दाखवणार आहे आणि खरंच खूप छान आहेत. आम्ही व्हिडिओ काढतो आता, आवडलं तर लाईक करा, कमेंट करा. तिनं बाहेर पिल्ले दिले होते, आम्ही ते घरात आणून ठेवलेले आहेत, कारण की बाहेर कुत्रे वगैरे असतात ना, त्यामुळे आम्ही त्याला घरात आणून ठेवलेलं आहे. तर चला आपण बघू आता आपल्या टीनाने कसे दिलेले आहेत पिल्ले ते. खूप दिवसानंतर खूप जणांच्या कमेंट येत होत्या, तुमच्या टीनाचे पिल्ले कुठे आहेत, तुमची टीना कशी आहे. तर आमची टीना बघा ह्या अशी आहे. खोला ते दरवाजा. तर बघू शकता त्यांना आम्ही घर कसं केलेलं आहे. हे बघा घर त्यांचं.
वा, खूप छान असे झोपलेले आहेत बघा.
टॉर्च लावू आपण.
आहे ना याला टॉर्च.
आहे.
तर बघू शकताय कसे झोपलेत बघा. आणि त्यांची सुविधा बघा किती मस्त आहे. चौकून आम्ही पॅक केलेलं आहे ते. आणि ज्यांना कोणाला माहीत आहे बहिणीनं भावांनो, त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा हे डोळे कधी उघडतात आम्हाला नाही माहिती बरं.
सर त्याच्यावर पाणी आले बघ.
तर हे बघा कसे आहेत. म्हणजे हे याच्यासाठी केलं आपण त्यांना, कारण की ना थंडी लागायला नको आहे ना, कारण की थंडी बिंडी लागायला नाही पाहिजे पिल्लांना. पिल्ले खूप छोटे छोटे आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सगळ्यांनी कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ तुम्ही महाराष्ट्रातून कुठून पाहता सगळ्यांनी कमेंट करा. हे बाहेर पिल्ले दिले होते तर आपण ते घरात आणून ठेवलेले आहेत. त्यांना सर्दी व्हायला नको म्हणून आपण चौकून त्यांना असं झाकलेलं आहे छानपैकी. आणि टीना बाहेर गेली, आता ती येईल, थांबा. हे बघा गेली बघा त्यांच्या आई आतमध्ये.
प-
हे बघा, हे बघा कशी बसली टीना जाऊन आतमध्ये, बघितलं का?
जा जा टीना. दोघाला पण.
तर बघू शकता तुम्ही. तर हे बघा ही आहे आपली मांजर टीना. हिचं नाव आम्ही टीना ठेवलेलं आहे. तर आतमध्ये गेली ती घरामध्ये, मस्त बसते बघा घरात जाऊन. हे छान बनवलंय ना घर, बघू शकताय. खूप छान असं तिला घर बनवलेलं आहे आणि खूप आम्ही याच्यावर लक्ष दिलं आहे, त्यामुळे ते मोठाले झालेत आता खूप. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ कुठं हे बघा कसं हे बघा दोन दोन आहेत, मस्त खूप छान झालेत ते. बरेच दिवस झाले आम्ही त्यांना अलग ठेवलं आहे. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा.
भूक लागली.